परदेशात चांगली नोकरी मिळेल या आशेनं जर तुम्ही एखाद्या एजंटकडून जाण्याचा विचार करत असाल तर आधी ही घटना नक्की पहा, कारण नांदेडमधील एका तरुणाला असाच धक्कादायक अनुभव आला. कंबोडियात गेलेल्या या तरुणाचं अपहरण करण्यात आलं, त्याला मारहाण झाली आणि कुटुंबियांकडून खंडणीची मागणी करण्यात आली. एवढंच नाही तर त्याचे एक बोट सुद्धा छाटण्यात आलं. खंडणी दिल्यानंतरही सुटका झाली नाही. मिळालेल्या माहितीनुसार नांदेडचा समीर मेहबूब शेख, फार्मसी शिकलेला हा तरुण एका एजंटच्या आमिषाला बळी पडून कंबोडियात गेला. एजंटनं फार्मा कंपनीत लाख रुपयांचा पगार मिळेल असं सांगितलं होतं. समीर फेब्रुवारीत कंबोडियात पोहोचला, पण प्रत्यक्षात त्याला नोकरी मिळालीच नाही. 2 महिने फक्त 40,000 रुपये पगार देऊन ठेवण्यात आलं. यानंतर एका गँगनं त्याला ऑनलाईन फसवणुकीचं काम करण्यास भाग पाडलं. विरोध केल्यावर त्याला मारहाण करून त्याचे व्हिडिओ कुटुंबियांना पाठवले गेले आणि 50 लाखांची खंडणी मागण्यात आली. सुरुवातीला खोटे व्हिडिओ पाठवले, पण पैसे न मिळाल्यानं त्याला थेट लाईव्ह कॉलवर मारहाण करण्यात आली आणि एक बोट छाटण्यात आलं. कुटुंबियांनी घाबरून 10 लाख रुपये पाठवले, तरीही त्याची सुटका झाली नाही. शेवटी समीरच्या वडिलांनी पोलीस, आमदार, खासदार आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीनं हा प्रकार परराष्ट्र व्यवहार मंत्रालयापर्यंत पोहोचवला. भारतीय दूतावासाच्या मदतीनं कंबोडियाच्या पोलिसांनी समीरची सुटका केली. काही महिन्यांपूर्वी तो सुखरूप भारतात परतला. ही घटना स्पष्ट दाखवते की परदेशात नोकरीसाठी जाताना कोणत्याही एजंटच्या गोड बोलण्याला बळी न पडता पूर्ण चौकशी करून व खात्री करूनच निर्णय घ्यावा.